कांद्यांना सर्व पाणी भरून झालंय, गायांना पण चारा झालेला आहे. हाड.
पप्पा, ऐका ना.
काय रे माऊली?
अहो, तो आपला पतलू नाही का?
हो.
तो पतलू आहे ना, विहिरीत.
तू उतरलाय?
हा, विहिरीत उतरलाय.
काय बोलतोस?
हा.
चल पटकन. अरे वेडा, तू त्याला काही बोलला नाहीस का?
कोण?
तू?
अहो, तो मला म्हणला माझं एक चेंडू पडेल, चेंडूसाठी मी चाललोय म्हणे.
अरे पण तुला समजून नाही सांगता आलं का त्याला?
मी सांगितलं त्याला.
हम्म? चल पटकन चल, तू आता जास्त बोलू नकोस. कुठं आहे रे?
हा, विहिरीत. हे इथं.
दाखव मला.
हा बघा.
अरे बापरे, पतलू, अरे वेडा, कशाला उतरलाय तू विहिरीत?
हा.
माझा बॉल पडला.
काय?
हे बघा.
बॉल पडला, बॉल.
बॉल?
हो.
आणि बॉल साठी विहिरीत उतरतोय?
हा.
अरे किती खोल विहीर आहे, तुला कळत कसं नाही पतलू?
बॉल.
हा?
बॉल.
मिळेल ना बॉल, कुठे जाणार आहे तुझा बॉल? हा?
मला नवीन बॉल देशाल का?
अरे माऊली, तुला सांगता नाही आलं का याला काही?
अहो पप्पा, मी ना तिकडून येतो, तिकडून येता येता मी इकडून आलो, मी याला बघितलं, म्हणतो पतलू का बा उतरतोय रे?
हम्म.
तो म्हणे चेंडू पडला माझा.
काय रे तुला कळालं कसं नाही रे पतलू?
पप्पा, मला वाटलं तुम्ही नवीन बॉल नाही देणार म्हणून मी तो आणायला चाललो होतो खाली.
हम्म. अरे पण असं नाही करायचं पतलू, तुला कळत कसं नाही? हा, तू मी एक काम कर, तू पटकन वरती ये, म्हणजे काय करेल मी तुला आहे ना नवीन बॉल आणतो मी.
हा ठीक आहे बाप्पा, नक्की द्याल ना पण?
हो. अरे मी एकदम छान बॉल आणतो तुला, तू फक्त वरती ये आता.
दोन दोन बॉल, दोन बॉल.
दोन बॉल, हो तुला दोन बॉल आणतो मी, काळजी कर.
हा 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 हा.
माऊली, हे बघ, तुझं आता काय कर, तू आता हा वरती आला का तू त्याला तो बॉल देऊन टाक.
हा. हा.
हा चालेल ना?
हो हो हो.
ठीक आहे, धर.
आलो आलो.
ये हळूहळू ये वरती, ये हळू, तिथं ती तार लागल बघ.